नमस्कार मंडळी, आपण सगळ्यांनी लहानपणी एक वाक्य ऐकले, भारत हा सोन्याचा पक्षी होता. पण कधी असा विचार केलाय का की ही फक्त एक म्हण आहे की यामागे खरंच काही घडलं होतं? यामागे फक्त काही ऐतिहासिक सत्य आहे की फक्त पुराणातील एक गोड कहाणी? चला आपण आज याच वाक्याचा मागोवा घेणार आहोत, समजून घेणार आहोत की भारत खरंच सोन्याचा पक्षी होता का, आणि जर तो लुटला गेला तर तो नेमका कसा आणि का. चला याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. प्राचीन काळात भारत फक्त एक धार्मिक किंवा आध्यात्मिक देश नव्हता, तर तो एक सर्वात मोठी श्रीमंत अर्थव्यवस्था होती. आजच्या जगाच्या उत्पादनात भारताचा वाटा फक्त सात टक्क्यांच्या आसपास आहे, पण जुन्या काळात जगाच्या एकूण उत्पादनाचा जवळपास पंचवीस टक्के हिस्सा फक्त भारतातून येत होता. म्हणजेच त्या काळात संपूर्ण जगात जेवढी आर्थिक संपत्ती तयार होत होती त्यातील प्रत्येक चौथा हिस्सा भारतातून येत होता. आणि हेच कारण होतं की जगभरातील व्यापाऱ्यांना, लुटारूंना आणि नंतर ज्या युरोपियन देशांनी समुद्रातून जगभर आपले राज्य वाढवायला सुरुवात केली त्यांना भारत एक अतिशय आकर्षक ठिकाण वाटत होतं. आपल्या भारताकडे प्रचंड प्रमाणात नैसर्गिक संपत्ती होती. सोनं, चांदी, हिरे, मौल्यवान दगड, मसाले, सूत, रेशीम ही सगळी संपत्ती भारतात सहज उपलब्ध होत होती. त्यामुळेच ग्रीस, रोमन, अरब, चीन अशा अनेक संस्कृतींनी भारताशी व्यापार संबंध ठेवले होते. आणि पुढे जाऊन युरोपातील अनेक साम्राज्यांनी समुद्रामागे आपला जगभर दबदबा निर्माण करायला सुरुवात केली तेव्हा भारत त्यांच्या नजरेच्या टप्प्यात होता. ब्रिटिश इंडिया कंपनीने सोळाशे साली भारतात पहिलं पाऊल ठेवलं. सुरुवातीला ते फक्त व्यापारी म्हणून आले, पण पुढे सतराशे सत्तावन्न मध्ये त्यांनी प्लासीची लढाई जिंकून त्यांनी पंजाबवर ताबा मिळवला आणि तिथल्या राजकारणात घुसले. सतराशे पासष्ट मध्ये कंपनीला बंगाल प्रांताचं दिवाणी हक्क म्हणजेच महसूल गोळा करण्याचा अधिकार मिळाला आणि तिथूनच भारताच्या लुटीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. एका मोठ्या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या अहवालानुसार सतराशे पासष्ट ते एकोणीसशे या सुमारे एकशे पस्तीस वर्षाच्या काळात ब्रिटनने भारतातून जवळपास पंचेचाळीस ट्रिलियन डॉलर्स ते चौसष्ट पॉईंट ब्याऐंशी ट्रिलियन डॉलर्स इतकी मोठी संपत्ती बाहेर नेली. ही रक्कम किती मोठी आहे हे मी तुम्हाला सांगतो. आजची अमेरिकेची जी संपूर्ण अर्थव्यवस्था आहे तिच्याही तीन पट रक्कम ब्रिटिशांनी भारतातून नेली. या पैशांमध्ये फक्त सोनं आणि चांदी नव्हतं, तर आपल्या देशाची उत्पादन शक्ती, इथल्या लोकांची मेहनत आणि आपली शेती व उद्योग यांचाही मोठा वाटा होता. त्यांनी इथल्या सगळ्या संसाधनांचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी केला होता. या प्रचंड लुटीचा भारतावर फार मोठा आणि वाईट परिणाम झाला. आपल्या देशात मोठे दुष्काळ पडले, बेरोजगारी वाढली आणि स्थानिक उद्योगांची पूर्णपणे पडझड झाली. ब्रिटिशांच्या काळात जगाच्या एकूण उत्पादनात भारताचा वाटा जो पंचवीस टक्के होता तो घसरून तब्बल तीन टक्के पर्यंत खाली आला. आपल्या स्थानिक कारागीर आणि उद्योजकांचा रोजगार हिरावून घेतला गेला. इथं तयार होणारी वस्तू बंद पडल्या आणि साध्या मॅच बॉक्स पासून ते फोडणीच्या मसाल्यांपर्यंत सगळं ब्रिटनमधून आयात होऊ लागलं. आज जरी ब्रिटिशांचं राज्य नसलं तरी त्याचे परिणाम अजूनही दिसतात. आजच्या काळातही परदेशी मोठ्या कंपन्या आपल्यासारख्या विकसनशील देशातील कामगारांना खूप कमी पगार देतात. एका आकडेवारीनुसार हे वेतन विकसित देशाच्या तुलनेत तब्बल अडुसष्ट टक्क्यांनी कमी असतं. ही आर्थिक असमानता म्हणजेच एका प्रकारचं आधुनिक आर्थिक शोषणच आहे.
ज्याचा मूळ जुन्या वसाहतवादात दडलेला आहे. पण इतिहास आपल्याला एक महत्वाची गोष्ट शिकवतो, आपली संपत्ती आणि स्वतंत्र आपल्याच प्रयत्नांमुळे टिकून राहतं. आपल्याकडे आधुनिक तंत्रज्ञान आहे, नवीन उद्योग आहेत, उच्च शिक्षित तरुण वर्ग आहे आणि महत्वाचं म्हणजे पुन्हा एकदा जगातील एक मोठी आर्थिक शक्ती बनण्याचं स्वप्न आहे. पण हे स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा आपण फक्त आर्थिक विकास न पाहता सर्वांना सोबत घेऊन न्याय आणि सर्वसमावेशक विकासाकडे वाटचाल करू. आज आपण digital India, make in India आणि startup india यासारख्या योजनांमुळे नवा भारत घडताना पाहत आहोत. पण यासाठी प्रत्येक भारतीयाने पुढे यावं लागेल. एक जागरूक नागरिक म्हणून आपली जबाबदारी ओळखली पाहिजे. आपल्याला फक्त इतिहास समजून घ्यायचा नाही, तर त्यातून प्रेरणा घेऊन भविष्य घडवायचं आहे. भारताला पुन्हा एकदा सोन्याचा पक्षी बनवण्यासाठी केवळ सरकारच नाही, तर प्रत्येक भारतीयाचं योगदान महत्वाचं आहे. या संपूर्ण विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.